हाय फ्रेंड्स, कसे आहात? तर तुम्ही सगळे मजेतच असाल आणि आज सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही बघू शकता इकडे माझी क्रीम क्रीम करायला घेतलेली आहे आणि क्रीम क्रीम करता करता माझ्या पार्लरवालीला चक्कर आलेली आहे. आणि आता मी विचार करते नारळी पौर्णिमेला जाऊ का नको जाऊ, तयारी करू का नको करू. पार्लरवाली, ए पार्लरवाली, पार्लरवाली हात जोडतो, जा ना तर नको जा बाई. आता 5 तर इथंच वाजले. जर पोचली म्हणजे पोचली म्हणजे पुढचा ब्लॉग निघल, नाही तर तुम्हीच बघा काय करू. पार्लरवालीचा तोंड बघा. इथं लिंबू पाणी वगैरे सगळं दिले मी तरी पण असं नाही आम्ही हलगर्जीपणा नाही करत. आम्ही पार्लरवाली आली की तिला पाणी देतो, चहा देतो. आमची पार्लरवाली सांगते, नाही तर काही ठिकाणी ना ताई आम्हाला काहीच देत नाही. तरी एवढं देऊन पण यांना चक्कर आली, आता काय करू तुम्हीच सांगा. तर अशा प्रकारे आमची कॅटू मॅडम आता व्यवस्थित झाली आणि आम्ही तयारी केली. तर चला फायनल लुक बघूया. अशा प्रकारे मस्त की मी रेडी झालेली आहे आणि चला आता आपण फायनल लुक बघण्यासाठी डायरेक्ट तिकडेच जाऊया, कारण की अजून खूप सारे ज्वेलरी वगैरे वेअर करायची आपल्याला. पण खूप उशीर झाला आहे आपल्याला निघायला, कारण तुम्ही बघू शकता कसा आपला सीन झाला होता. काय माहीत नव्हतं आम्हाला जाणार की नाही जाणार, पण फायनली रेडी झालं. तर चला आता आपण निघूया. तर इकडे मी निघालेलो होता मस्त. अशा प्रकारे आपण आता आई पिसाई देवी उड्डाण पूलच्या इथे आहोत आणि तिथून आपण आतमध्ये जातोय. मस्त सुंदर. तर चला आता आपण पोहोचलेलो आहोत दुर्गाडी किल्ला गणेश घाट येथे. तर चला आता जर आपण पोहोचलेलो, आता बघूया आपल्याला अजून बाकीचे मंडळी कोण कोण भेटतात आणि इकडे माझे मिस्टर पण. तर चला जाऊया आपण आता आतमध्ये. कसलं हो बघ ना विचारून एक दोन.
पाणी दिसायला पाहिजे ना रे, वरून कर ना.
मस्तपैकी सगळेजण होळ्यामध्ये फिरतात. जायचं आपण, चला.
जाऊ दे, जाऊ दे निखिल.
मस्त झालं. पहिल्यांदा आम्ही इकडे आलो आणि आम्हाला बोटीमध्ये बसायला भेटला. बोटीतला अनुभव लय भारी होता. तर खरंच त्या काकांचं thank you बोलायला पाहिजे की त्यांनी आम्हाला बोटीमध्ये नेलं. आणि बघू शकता तुम्ही, अजूनही खूप पब्लिक आहे. आणि ह्या बोटी आहेत ना, ह्याच्यामध्ये आपण जे सोडलेले नारळ असतात ते नारळ पकडण्यासाठी वर्षातनं एकदा येतात ते. तर असं मी त्यांना विचारलं सगळ्यांना. आणि बघू शकता किती मस्त सगळेजण पब्लिक जमलेली आहे इकडे आणि छोटे छोटे मुलं पण आहेत, त्यांनी कोळी लुक केलेला आहे. तर चला आता बाकी कार्यक्रम बघूया आपण.
ये मागे बघ. हा आउट. थांब थांब थांब.
हार्दिक स्वागत. माननीय आमदार स्पर्धेचे आणि लकी ड्रॉचे कुपन, लकी ड्रॉ साड्यांचे कुपन. रमन मॅच नाही मिळाला.
या ठिकाणी सर्व आगरी कोळी बांधवांचा हार्दिक
ऋत्विक क्लासिकल आज स्वतः एका युनिफॉर्म मध्ये मस्त. रश्मी टावरे यांचं. किती नाचली?
या व्यासपीठावर लकी ड्रॉचे जे आज आले, तसे आमचे लाडके उल्हासदादा भोईर हे हॉस्पिटलमधनं काल डिस्चार्ज रात्री घेतला आणि आज ते कार्यक्रमात सहभागी झाले.
आल्या.
छत्री द्यायला पाहिजे होती तुम्हाला, म्हणजे मी
घे लवकर बंटी डोक्यावर. हा, व्हेरी गुड.
त्याच्या नावावर हृदयावर कोरतात त्या महादेवाच्या.
आपण आपलं लकी ड्रॉचं कुपन जमा करायचं.
भोईर आपण देखील व्यासपीठावर यायचं. आपल्या सोन्याचा नारळ अर्पणाचा कार्यक्रम तिकडे चालू आहे. मी पुन्हा एकदा आवाज देतो. पुन्हा कार्यक्रमानंतर मी सर्वांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचे. सन्माननीय आमदार विश्वनाथ दादा भोईर.
रील स्टार कुठे असतील त्यांनी सर्व कव्हर करायचे. रोहित, त्याचप्रमाणे राज भोईर कुठे असेल
कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. आपल्या लहान लहान
सर्व बैलगाडा मालकांना कॉन्टॅक्ट करणे, सन्मान चिन्ह बनवणे आणि भरपूर अशी कामं करत असतात, पण कोणत्याच प्रकारची सत्काराची अपेक्षा करत नाहीयेत. त्या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या तुम्ही मारणार का? जय आगरी! जय कोळी!
भोला आणि या बैलाचे मालक समीर पाटील, समीर भोईर यांना देखील पुसेगावचे मानकरी, हिंदकेसरी मानकरी आहेत. या आपल्या ज्येष्ठ समाजासाठी, समाज बांधवांसाठी. त्यानंतर श्याम पाटील, सर्व संस्थापक सदस्यांनी आपण आपली नावं मी घेत नाही, आपण प्रत्येकाने त्यांचा सन्मान करायचा आहे. संदीप पाटील, अनुराधाताई पाटील या, या ना. अरे तुम्ही
Prajakta Patil 1, 2, 3.
या यांनी तर कॉन्टॅक्ट नंबर नाही दिला, पण नाव पुरा देते. राधिका रुपेश भोईर.
राधिका रुपेश भोईर.
यांना कवडी खाली झाली बा, 1 2 3 बोला. तुमचं नाव नक्की आहे, तुम्ही घाबरू नका. राधिका रुपेश भोईर, ताई कुठे असा?